होतात. मी निवेदन करत होतो, मी तुम्हाला विचारलं होतं की आत्तापर्यंतच्या आयुष्यातली एखादी तुमच्या मनातली खंत सांगा, तर तुम्ही साधारण त्याला 10-11 वर्ष झाली, म्हणजे हा विषय तुमच्या मनात फार आधीपासून भिजत होता की तुम्ही म्हणालात की मुद्दामून नाही, पण आपल्यापैकी प्रत्येकजण कळत नकळत आपल्या आईवडिलांना कुठेतरी फर्निचरसारखं वागवतो एका पॉईंटला, कारण आपण यशाच्या मागे धावत असतो, आपण आपल्या कामाच्या मग काहीतरी आपली व्यवधानं असतात. तर आज ही कलाकृती आणताना त्यांची आठवण येते?
नाही, खूपच येते. म्हणजे कसं होतं की आज माझी आई आणि वडील दोघे नाही आहेत, पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या वेळेला रिअलाईज होतो त्यावेळेला सॉरी मी त्यांना म्हणायला ते नाही आहेत. हा जो एक खंत राहते ना, त्यामुळे हा सिनेमा ज्यांचे ज्यांचे आईवडील आहेत त्यांच्यासाठी आहे की त्यांना सॉरी म्हणायची वेळ येऊ नये. म्हणजे कधी आपण सगळेच वाईट नसतात मुलं, आपण कधी मुद्दाम वागत नसतो, पण छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण त्यांना खूप गृहीत धरतो. ते गृहीत धरणं नको, त्यासाठी हा सिनेमा आहे.
Thank you so much sir हा सिनेमा आणल्याबद्दल. आणि एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना, हे जे एकदा बोलून घेणं आहे ना, हे 100% प्रत्येकाच्या बाबतीत राहून जातं. तर ही जी घराघरातली मनामनातली ओळ लिहिली आहे त्या वैभव जोशींसाठी मला वाटतं आपण खूप कौतुकाने जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. एकदा बोलून घेऊ काय चुकले सांग ना. Thank you sir हा सिनेमा आणल्याबद्दल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.